राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावानो बहिणीनो, हा बा दादाने मला हे वावर दिलं बरं का. आता पाहिलं का वावर तुम्ही? हां, सगळं मला करायला लावलं याच्यात. आणि आता हे वावर मला दिलं असं ते म्हणतात, आणि त्याशी सरी पाडायला ट्रॅक्टर दुसराच आणला. आता कांद्याचं वावर देली, आता मला नाही वाटत कांदे शेवटपर्यंत मला देते म्हणून. शंभर टक्के कांदे निघायचे टायमाला ते मायकून वावर काढून घेणार. आणि इथं दादा स्वतः आहेत, तुम्ही त्यांच्या संग बोला. तुम्हाला वाटत होतं ना मी खोटं बोलतो. हां, काल एक दोन जणांच्या कमेंट आल्या का तुम्ही आधीच वायली राहत होते. होय, आम्ही भाऊ भाऊ आधीच वायली राहत होतो, पण मी बापात राहत होतो. मी एवढा मोठा नाही झालो का मी म्हणायला का आईबाप माझ्याकडे राहते म्हणून. मी आईबापात राहत होतो आणि आता त्यांनी मला वायली काढून दिलेलं आहे. तुम्हाला बऱ्याच जणांना वाटलं बा यायला खोटं बोल राहिला, खोटं बोल राहिला. हे तिथं आमचे वडील आहे दादा, तुम्ही ओळखीता ना त्यांना. काय नेमकं काय चुकलं काय होतं मायकून सांगा बरं दादा तुम्ही. हं?
ते तू ठरव आता काय चुकलं तो.
तुम्ही सांगा ना.
काय?
आपले भाऊ बहिणी काय म्हणते का माझं चुकलेलं आहे, मग तुम्ही सांगा, मग मी सांगतो माझ्याकडून चुकलं का तुमच्याकडून चुकलेलं आहे म्हणून.
हा हा तुला पण चुकलं.
काय चुकलं माझ्याकडून? हं?
आईबाप कधी सांग म्हणत असते का?
मी गुडघ्याचं ऑपरेशन झालं माझ्यावाल्या.
हा
हां, मग माझ्यानं थोडंफार कामाचं मागं पुढं व्हायला लागलं, कामाचं मागं पुढं व्हायला लागलं ती यांची मला धामधूम चालू झाली.
हा
वावरात आमकं करण तमकं करण. अरे माझ्यानं जर व्हाईनाच तर मी काय करणार आहे मला सांगा बरं तुम्ही.
मग घेतलंच काय आला तुझ्या जर होत नाही तर
घेतलं काय सार वावर दिलं किती होतं सारं? एक एकर वावर मला करायला देईल होतं तुम्ही, भाऊला तीन एकर वावर देईल, मला एक एकर वावर देईल.
मग हा
हां, दोन एकर तुम्ही खात होते तिकडं.
मग आम्ही काय करायचं?
मग तुम्ही अहो पण मी तुमच्यात होतो ना.
कोण पण नाव ठेवून घेतलं बरं राहतं ना.
मी नाव ठेवून काय घेता तुम्ही?
मग नाही नाही ते नाही भाऊ,
हम्म मायकून काय चुकलं ते सांगा, बाकीचं जाऊन दे मरून.
तुला कोण चुकेल ती काय आता धाकली मोठी सव्वा लाखाची करतो.
काय काय चुकलं मायकून?
शांत बैस ना, आता जे झालं ते झालं.
बर, मग आता हे वावर मला तुम्ही नांगरायला सांगितलं.
हा
ऊसाचं वावर होतं, मला म्हणे नांगर आणि एक एकर वावर तुला घे म्हणे.
हा हा
हां, हे वावर नांगरलं कोणा?
कोण?
म्या नांगरलं.
हा बर.
याचे पैसे अजून द्यायचे राहिलेले ट्रॅक्टरवाल्याचे.
हा हा हा
नांगरलं म्या, रोटा म्या मारला, आणि मला सरी पाडायला महा ट्रॅक्टर यायचा.
लय फुकट वाद केलं का तो? अरे महानावर ऊस गेलाय, महानावचं पेमेंट दाबले आणि म्हणतो मी केलं मी केलं. काय केलं रे तो? कशा कोणतं कोणाच नावावर गेला ऊस?
कोणतं तुमच्या नावाचं पेमेंट दाबलं म्या? ऊसाचं पेमेंट तुमच्या नावावर गेलाय ऊस.
मग
आणि मग आणि मग म्या काय तुमचे कोण पैसे, तुम्ही पैसे दिले का मला याला?
दादा ही सही करा, ते आमकं करायचंय.
हा
अहो पण तुमच्या नावावर गेलेलं आहे ना त्यो, ते चेक तुमच्या नावाचे आहे तिथं कारखान्याला कोणाच दिलं?
हा कोण
तुमचं दिलं का मा दिलं?
ते मला सगळं जमतं भाऊ, करता येतं.
आणि मग तुम्ही कसं काय म्हणले का असं झालं म्हणून?
मग ते करता येतं दादा.
हम्म
चला मग मी एक भाऊ करून घेतो.
कायदा हे नाही सांगत दादा, ते जाऊ द्या मरू द्या.
हां हां
मला तुम्ही तुमच्यातून वायली काढून द्यायचं कारण सांगा.
हे तू ओळख म्हणा ना
मी काय ओळखू? मला येड लागायचं नाही मला, मला हे दाढी कटिंग करायला पैसे नाही माझ्याजवळ.
कोणाला. हा हौस लय वाढली काय
मला होती का तुम्ही काढून दिलं?
आता हे काय सांगतो, हौस लय वाढली काय?
तुम्ही काढून दिलं मला वायली.
हा नाही नाही कधी लय वाढली हौस तुम्हाला.
माय मला कोणती हाऊस होती वायली निघायची? हम्म
वेगळा निघाल संसार करून बघा. अरे वा अरे वा धंदे, अरे काय आहे.
मला उलट मला असं वाटत होतं का म्हातारपणाला तुम्हाला सांभाळावं म्या, पण तुम तुमचीच इच्छा अशी का तुम्ही स्वतःहून मला म्हणे का बा बाहेर निघ.
हा तुम्ही काय हा बरोबर आहे.
हा त्या अवध्या जनावरांच्या शेडमध्ये लेकरं घेऊन राहतोय मी.
हा काय उपयोग करतो काय?
हा
बांधून दाखव, करून दाखव. हाय तुझ्या हिंमत.
करणार तर आहेच मी,
माझा येवय नाही ती करून दाखव तेवढं.
शून्यातून करणारच आहे मी, तो विषयच नाही.
हा कर, हा कर कर, हे दम नको देऊ, कर मग कर, काय करतो कर.
दम नाही देऊ राहिलो मी, तुम्हाला सांगू राहिलो आणि मी करणारच आहे, करणारच आहे मी.
हा
माझ्यात हिंमत आहे तेवढी. हा तुम्हाला वाटलं याच्या गुडघ्याचं ऑपरेशन झालं याच्याच्यानं काही होणार नाही.
पंधरा पंधरा दिवस झाले वाली निघाला. अरे आई बापाला कधी फुटका कप मारला का चहा फेकून?
माझ्याकडेच साखर नाही चहा आला आणि तुम्हाला कुठून चहा बाजू मी?
हा हा हे सांगतोय.
हा तुमच्याकडे गोण्यानं साखर येऊ राहिली.
हा कोण?
हा आज संक्रांत होती, मी किती बारे तुम्हाला पैसे मागितले?
हा किती बारा घेतली?
किती बारे मागितले किराणा?
गर गरज पडली म्हणून.
किराणा आणायला मी तुम्हाला किती बारे पैसे मागितले, तुम्ही दिले का मला?
हा गर नाही कोणती सामान?
तुम्ही फक्त फोन केला, पैसे माझ्याच बोकंडी टाकले ना. पण ती
मग फोनला महत्व आहे, देण्याला महत्व नाही.
तुम्ही फक्त फोनच केला ना मग.
येण्याचं हा तो उद्या थोडा नाही तो फोन म्हण मामा ते पैसे द्या. तू मलाच मागायचं, तुला नाही मागायचा, तुला नाही मागायचा तो.
हा मग आपण मी देणार ना, मी मी नाही कोणाचे पैसे नाही बसतो बुडीत मी.
त्याला माझा चेहरा पाहून पैसे दिले तुला.
अहो म्हणूनच मग मी तुम्हाला तुमच्याकडे किती बारे आलो मी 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 भाऊकडे गेलो होतो, भाऊला सुद्धा तुम्ही म्हणे का त्याला पैसे देऊ नको.
कोण? हा
हा
आई आपला गप्पा आणतो, म्हातारपणाला ताण देतो.
काय का पाहतो दादा. हम्म पण मला तुम्ही हे का म्हणजे असं हे करून वाईली नव्हतं काढून द्यायला पाहिजे.
हां तुमची हौस.
मग हाऊस नाही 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 नाही.
हां
बरं दिलं ना वावर ते तरी मला आहे का थोडं जादा वेळ तरी द्यायला पाहिजे होतं तुम्ही.
हां हां हां
जास्त एक पीक तर खाऊन द्यायचं.
जास्त जास्त तू काय एकटाच आहे का? मला दोन आहेत, सारखे आहेत मला.
दोन आहे तुम्हाला, पण मग त्याला किती वावर दिलं आणि मला किती वावर दिलं तुम्ही?
मग त्याच्यात मा आहे.
त्याला तीन चार एकर वावर देता, तिकडं दोन एकर तुम्ही सेपरेट खाता, आणि हे त्याच्यातून मला एक एकर देऊ राहिले, तुमचं दोन एकर तर तसंच आहे.
अरे पण हा हा नाही याच्यात मा बी आहे.
याच्यात पण आहे तुमचं, त्याचं नाही घेणार पण तुम्ही त्याचं नाही घेणार.
हा कोण? पाहू पाहू पाहू.
हा तो भारी भरला, तो तुमच्यातून आधीच वायली निघाला ना तर तो भारी भरला तुम्हाला.
हा हा
आणि तुम्ही मा आहे का पार खेळणं करून टाकलेलं आहे.
लई लई अजून तर लई करीन ते.
अजून आहेच काही इच्छा?
हा
माझं पार तुम्ही का पार पुरा खेळ केला तुम्ही माझा, माहिती आहे का?
हा,
हां, अहो हे केस वाढले, कटिंग करायला पैसे नाही, दाढी करायला पैसे नाही माझ्याजवळ. हां, ते पोराला सहल नाही की आज किराण्याला पैसे नाही.
कसं काय राहते? हां हा, किराण्याला पैसे नाही.
हम्म
फुकट पाहतो नुसतं फुकट.
असं नाही.
दादा पैसे किराण्याला. अरे मला लाज वाटली. अरे ते लेकरं बाळ, आमचा नवरा बायकोचा विषय झाला.
हा, लेकरं बाळ,
तुम्ही अहो द्या लेकराला सणासुदीचे म्हणून दिले तुला.
हा लेकर,
तू काय सांगतो?
हम्म हा वायली काढून दिलं आणि मला सरक म्हणा तुम्ही.
चाल सरक. हा
पण तुमचं ही गोष्ट जी चुकली ही आयुष्यात परत भरून नाही निघणार, नाही निघणार, नाहीच निघणार.
हा, नाही निघुती ना, नाही निघुती, नाही निघुती, नाही निघुती.
हम्म.
हे माणूस आहे.
अहो माझ्याकडं सध्या आहे का एक रुपया नाही.
हा हा
हा, पोराची शाळेची फी आली, त्याला सहलीला जायचं होतं, ते भरायला पैसे नव्हते माझ्याजवळ.
हा हा,
हम्म आत्महत्या केल्याशिवाय पर्याय आहे का माझ्याकडे?
कोण?
तुम्ही मला सांगू राहिले.
हा, आत्महत्या करतोय तू.
हा, आत्महत्या तर नाही करणार मी,
तू आई बापाला करायला लावशील पण तू नाही करायचा.
आत्महत्या करणारच नाही.
तर मग तू कसं म्हणतो आत तू कसं म्हणतो आत्महत्या काही?
का करू? पर्याय आला म्हणलं माझ्या पुढं, मी करणार नाही, मी हिमतीनं लढून करून दाखवणार.
हा, तू आई बापाला आत्म तू आई बापाला आत्महत्या करायला लावशील.
मी नाही दाखवत आत्महत्या करायला लावाल कोणाला मोकळा.
हा, चल.
पण तुम्ही का कोण, तुम्ही जा ना, जा तुम्ही जायचं.
हा हा,
हम्म
आणि आपला चक्कर आणतो.
हा, मी शकला आणतो. पाहिलं का सगळं करून.
अरे आमचा आईबापा आमचा आईबापाचा कनवाळा, आम्हाला लेकराची जाण आहे म्हणून आमचं नवरा तुमचे होऊन तुला पैसे दिले.
हा,
हा,
अहो भावानो बहिणीनो, आम्ही एकत्र होतो, म्हणजे मी त्यांच्यात होतो, मी आईबापात होतो, तर सगळं काम मी करायचो आणि ऊस गेला का पेमेंट यांच्या खात्यावर यायचं.
अहो तुम्ही मला
हां, मला दिलं नाही कधी जेनी काही. आणि आता मला गरज पडली तर हे काहीच द्यायना. हे असे दिवस काढायची वेळ आली मायावर. आणि बरेच जण काय म्हणले का घरगुती गोष्टी व्हिडिओत मांडू नका. का मांडू नको, का मांडू नको मला सांगा ना तुम्ही. मी जर जसे माया हाल झाले का असे कोणाचे होऊ नये असं वाटतं मला. आणि आईबाप देवच राहते. पण जाऊन द्या, मला आता जास्त बोलायलाच लावू नका तुम्ही, बरोबर आहे का? तुम्हाला काही जणांना माझा मुद्दा पटणार नाही आणि काही जणांना पटन. तुम्हाला काय वाटतं, मी जी माझी घडलेल्या माझ्या बाबतीत ज्या घडलेल्या गोष्टी या तुमच्यासमोर जे मांडल्या याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ना, नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा. असे दिवस कोणावरच नको, दुश्मनाला सुद्धा असे दिवस नको, माहिती आहे का? हां, लोकाला वृद्धाश्रम दिसते पण माझ्यासारख्याचे हाल दिसत नाही का? हं? करा कमेंट तुम्ही.